आणि आता बातमी आहे ABP माझाच्या impact ची. पुणे महानगरपालिकेतील एका वैद्यकीय महिला अधिकाऱ्याला भाजप पदाधिकारी omkar kadamनं दमदाटी आणि छळ केल्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी महिला आयोगात तक्रार दाखल केल्यानंतर महापालिकेला आता जाग आली आहे. या प्रकरणाची बातमी ABP माझानं लावून धरली होती. अखेर महापालिका आयुक्तांनी रात्रीच पत्र काढून थेट omkar kadam याला महापालिकेच्या परिसरात आता बंदी घातली आहे. तसंच त्याचा साथीदार akshay kambaleला देखील बंदी घालण्यात आली आहे. फेब्रुवारीपासून सुरू असलेल्या प्रकाराबाबत महापालिकेनं जून महिन्यात कारवाई करून पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत आपल्या प्रतिनिधी शिवानी पांढरे. शिवानी, अखेर महापालिकेनं ऍक्शन मोडवर आली आहे आणि omkar kadamला पुणे महापालिकेच्या परिसरात आता बंदी घालण्यात आली आहे. ABP माझाचा impact हा.
हो, काल संध्याकाळी आपण ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर रात्रीच nava kishor ramje महापालिकेचे 1 जूनला जॉईन झालेले जे काही महापालिका आयुक्त आहेत त्यांनी हे रात्रीच आदेश काढले आणि या दोघांनाही आता महापालिकेच्या कोणत्याही परिसरात बंदी घालण्यात आली. आपण जर बघितलं तर याच्या आधी 5 फेब्रुवारीला महापालिकेनंच पोलिसांना गोपनीय एक पत्र दिलं होतं की हे दोघंही जण आहेत किंवा यांच्या संदर्भातले जे काही आजूबाजूचे साथीदार आहेत ते महापालिकेच्या सगळ्या आवारात येतात, महापालिकेत दमदाटी करतात, त्याशिवाय व्हिडिओ देखील काढतात असं त्यांनी ह्या सगळ्या पत्रात सांगितलं होतं. मात्र त्यावेळी पोलिसांनी असू दे त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. आपण काही CCTV footage देखील काही दाखवले असतील तर त्या CCTV फुटेजमध्येही हे सगळे ओंकार असू देत किंवा त्याचे काही साथीदार असू देत हे सगळे एकत्र जाताना आज दिसत आहेत आणि त्यासोबत एकत्र येताना देखील दिसत आहेत. जर महापालिकेत कोणतं काम असेल तर एखादा अधिकारी किंवा एखादा पदाधिकारी एकटा जातो, तो त्याचं काम करतो आणि त्यातनं एवढे जण एखाद्या अधिकाऱ्याकडे घेऊन जाणं कितपत योग्य आहे. आणि जर हे असेच प्रकार जर सुरू असेल तर महापालिकेने याच्यावर 5 फेब्रुवारीला जर तक्रार दिली असेल तर तेव्हाच कारवाई का नाही केली असं सगळं आता उपस्थित होतंय. पण आता जर आपण बघितलं तर माझाचे काही 4 ते 5 प्रश्न याच्यातनं महत्त्वाचे उपस्थित होत आहेत.
हो,
16 मेला या सगळ्या त्रासाला कंटाळून जे महिला अधिकारी आहेत त्यांनी महिला आयोगात तक्रार दिली आहे. त्या तक्रारीचं नेमकं काय झालं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या ओंकारवर आता मागच्या वेळेस काही खुनाचाही गुन्हा दाखल आहे, मात्र असा गुन्हा दाखल असलेल्या पदाधिकाऱ्यानं कितपत महापालिकेत जाऊन दाद मागावी हाही प्रश्न आहे आणि या ओंकारला याच्यावर आधी कारवाई का करण्यात आली नाही हाही प्रश्न आहे.
बर,
फेब्रुवारीमध्ये तत्कालीन महापालिका आयुक्त rajendra bhosale यांच्याकडे हे सगळं प्रकरण गेलं होतं, मात्र तेव्हा rajendra bhosale यांनी कोणतीही कारवाई केल्याचं आतापर्यंत निदर्शनात आलं नाही. आपण तारखा जर बघितल्या तर 16 फेब्रुवारीला महापालिकेनं पत्र दिलं आणि त्याच्यानंतर साधारण मे 16ला या महिलेनं सगळीकडे दाद मागून झाल्यानंतर थेट महिला आयोगाकडे पत्र दिलं आहे. आता याच्यातले जे प्रश्न जे माझानी उपस्थित केले आहेत तेही पाहूया. 4 महिन्यापूर्वी जर ओंकारने हा सगळा प्रकार केला असेल तर त्यावेळी महापालिकेचे अधिकारी नेमके काय करत होते?
हो
महापालिकेला तक्रार दिल्यानंतर rajendra bhosale यांनी कारवाई का केली नाही?
हो,
दमदाटी करत असलेल्या पदाधिकाऱ्यांना भाजप कुठेतरी आश्रय देत आहेत का?
खरे शिवानी, त्यामुळे फेब्रुवारीचं प्रकरण होतं आणि कारवाई झाली प्रत्यक्षात जूनमध्ये, त्यामुळे देर आहे दुरुस्त आहे असंच म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.